प्रत्येकजण सुईसारखे बारीक होतील, प्रत्येकजण तुमच्या घरी येतील, प्रत्येकजण तुमच्या गावामध्ये येतील, प्रत्येकजण तुमच्या पाया लागायला येतील. खूप सारे जण तुम्हाला लालच देतील, गोड गोड बोलतील, खूप जास्त तुम्हाला पैशाचा लोभ देतील. जे कोरोनामध्ये तुमच्या गावामध्ये उभे राहायला तयार नव्हते, तुमच्यासोबत बोलायला तयार नव्हते, ते सुद्धा तुम्हाला आता गाडी पाठवतील, ते फक्त वोटिंगसाठी. हॅलो, हाय, नमस्ते, कशा सगळे तुम्ही? एकदम स्वस्त मस्त मजेत ना? तर तुम्ही तसेच राहा आणि आनंदित राहा. आणि ह्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. जसं की आता निवडणूक आलेलीच आहे आणि ह्या निवडणुकामध्ये तुमच्यासोबत तुम्ही एवढे गोड गोड बोलतो, एवढे लालच देतील तुम्हाला की खूप. तर ह्या वेळेस तुम्हाला ह्या विषयावर मी तुम्हाला सजेशन करत आहे की बघा, लग्न करायच्या वेळेस मायबाप मुलीसाठी मुलगा, मुलांची पूर्ण डिटेल माहिती घेते, तो काय करते, कसं आहे, काय त्याचा किती इन्कम आहे, तो त्याचा कुठे कुठे घर आहे, प्रॉपर्टी किती आहे, अमुक तमुक प्रत्येक गोष्ट एकूण एक लक्षात घेते आणि 1-2 महिने गेल्यानंतरच तो मुलीला द्यायचा विचार करते. जसं मुलीला बघायला जातात तर मुलीचं पण पूर्ण बॅकग्राऊंड बघतात, त्याचे आईवडील बघतात, त्याचं शिक्षण पाहतात, तिचं सगळं काही तिचं बघतात. तुम्ही मुलांना शाळेमध्ये टाकायच्या वेळेस तुम्ही फक्त नुसती बिल्डिंग पाहून ॲडमिशन करता का? नाही. तुम्ही त्याचे स्टाफ विचारता, तुम्ही शिक्षण विचारता, त्याची पद्धती कशी आहे, त्याची मुलं कशी आहेत, तिथे कोणत्या प्रकारची मुलं येतात तिथे, हे सगळी माहिती करूनच तुम्ही तिथे ॲडमिशन करता. जर नाही झाला, तुम्ही नाही पटला तर तुम्ही पुढच्या वर्षी त्याला काढून टाकता आणि दुसऱ्या शाळेमध्ये टाकता. जसं की तुम्ही कपडे घ्यायला जाते दुकानामध्ये, तर एकाच दुकानामध्ये तुम्हाला कपडे पसंत येत नाही, तुम्ही 4-5 दुकानं फिरून सुद्धा तुम्हाला कपडे पसंत येत नाही कधी कधी. हे गोष्ट रिअल आहे. तुम्हाला घर बांधायच्या वेळेस तुम्ही घरी कोणते विटा लावायच्या, कोणतं इंजिनियर घ्यायचं करायचं, कोणतं लोहा वापरायचं, कोणतं सिमेंट वापरायचं, कोणतं पेंट वापरायचं, कोणते टाईल्स वापरायची, कोणत्या प्रकारचे नळ वापरायचे, हे तुमच्या डोक्यामध्ये इतके सारे प्रश्न येतात, इतके सारे प्रश्न येतात नुसते आपल्या घरासाठी. तर विचार करा की तुमचं पूर्ण अख्खा आयुष्य, अख्खा भविष्य तुम्ही दुसऱ्यांच्या हातामध्ये देत आहात. तुम्ही ह्या गोष्टीपासूनच विचार करा की तुम्ही एकूण एक गोष्ट डिटेल माहिती घेऊनच तुम्ही ते घ्यायला सुरुवात करता. तसंच आता भविष्य तुमचं दुसऱ्यांच्या हातामध्ये देत आहात आणि भविष्य हे छोटी मोठी गोष्ट नाही आहे. पूर्ण भविष्य तुमचं, हा भविष्य कधी बिघडू शकते तर कधी चांगलंही होऊ शकते. आतापर्यंतचे तुम्ही दिवस बघितलंच आहे की कशा कशा प्रकारचे होते की आता कोणाला ड्युट्या नाही लागत, कोणाला नोकरी नाही लागत, शाळा बंद होत आहे, प्रत्येक वस्तू तो हे मॉडेल होत आहे. आणि ज्या जिता जागत्या रक्तहाडा माणसांच्या लोकांना तुच्छ तुच्छ समजलेलं आहे. यांना काही काम नाही, धंदा नाही, काहीच नाही देत, सगळे फक्त तुम्ही घरी बसून राहा आणि यांत्रिक आणि सगळे काही कामं मशीनने केलेले जाते. तर तुम्ही ह्या वेळेस आपलं पूर्ण डिटेल माहिती घेऊन पूर्ण विचार आचार तुम्ही चांगल्या चांगल्या लोकांचा विचार आचार करूनच तुम्ही वोटिंग द्या. जे लोक तुम्हाला पैसे विकत पैशाने घेत आहे तुमची वोटिंग, तर समजून जा की हे बरबादीचे लक्षण आहे. समाजसेवा करणाऱ्यांना कधीच पैशाचा लोभ नसते, त्यांना कधीच पैशाची गरज नसते. म्हणून जे तुम्ही भविष्य देत आहात ना दुसऱ्यांच्या हातामध्ये, तर कळकळीची विनंती आहे की तुम्ही भविष्य एखाद्या चांगल्या बाईच्या हातात किंवा एखाद्या चांगल्या माणसांच्या हातामध्ये तुम्ही आपलं स्वतःचं भविष्य द्या.
आणि हाच भविष्य तुमचं 5 वर्ष, 5 वर्ष होऊ नये, नंतरही काही सांगता येत नाही की हा भविष्य तुमचं खरंच आता एकदाच बिघडलं तर मग अजून तुमचं भविष्य चांगलं येते की नाही येत तर. आणि आता प्रत्येकजण तुम्हाला लालच देणार, प्रत्येकजण लोभ देत आहे की मी ऐसा करूंगा वैसा करूंगा, मी हा करून देईन, मी तो करून देणार, मी ड्युटा देईन, तुमच्या परिवाराला पैसा देईन, तर इथं देईन, ते देईन, हे सगळं तुम्हाला देतात. आता फक्त हे आता हे निवडून येईपर्यंत, आणि निवडून झालं की तू कुठचा आणि मी कुठचा, साधं तुम्हाला ओळखत सुद्धा नाही. साधं तुम्हाला 1 रुपयाची जरी मदत लागेल तरी तुम्हाला कोणी देत नाही, हे विचार करा. म्हणून तुम्हाला वोटिंग करायची आहे, तुम्ही प्रत्येक जण वोटिंग करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांकडे जाऊ द्या, जास्तीत जास्त लोकांकडे तुम्ही शेअर करा की जेणेकरून त्यांनाही कळलं पाहिजे. कारण हा फक्त 1-2 आता उद्या परवाच ते वोटिंग सुरू होत आहे, म्हणून तुम्हाला सांगत आहे की जास्तीत जास्त शेअर करून प्रत्येक जणांना तुम्ही अलर्ट करा की तुम्ही जे वोटिंग देता, ज्यांना वोटिंग देताना तुम्ही तो माणसाची पूर्ण डिटेल माहिती करा, त्या बाईची डिटेल माहिती तुम्ही गोळा करा की तो माणूस कसा आहे, तो बाई कशी आहे, तो कोणत्या प्रकारे करू शकते. तुम्ही साध्या तुम्ही 1000 2000 लाखामध्ये जर तुम्ही फुसलत असाल, करोड रुपयामध्ये फुसलत असाल, पण तुम्ही आता फुसलत त्या पैशांसाठी, पण अख्खा आयुष्य तुमचं बरबाद होईल. तुमचे मुलं तुमच्या रस्त्यावर येतील, भीक मागण्याची अवदशा येईल. हे समजा तुम्ही ज्या नुसत्या लालचेपोटी तुम्ही स्वतःचा संन्यास नको करू, स्वतःचा सत्यानाश करू नका, कारण तुमचे मुलं हे संन्यासी होऊ शकतात. मग मुलं आताच तर कधी मुलांना मुली नाही मिळत तर चांगल्या मुलींना मुलं नाही मिळत, कारण ड्युटाच नाही आहे. प्रत्येकानं झोप आहे, प्रत्येकजण शिक्षण घेऊन पडून आहे, प्रत्येकजण पैसा देऊ देऊ शिक्षण शिकत आहे, पण मात्र नोकऱ्या एकही लागत नाही आहे. कंपन्या तर हजारो आहे, पण कंपन्यामध्ये एवढं एवढं कुत्र्यासारखं काम करून घेत नाहीत की चांगले चांगले मुलंसुद्धा तिथे जायला भीतात. मग विचार करा की तुमचं भविष्य कसं होईल. ठीक आहे, तुमचं आता जर तुम्ही पैसे घेऊन आपला तुम्ही 2-4 दिवस तुम्ही चांगले सुखाने जगाल, पण अख्खं आयुष्य कसं जगाल, तुमचे मुलं कसे जगतील, हे लक्षात ठेवा. कारण भविष्य म्हटलं हे छोटी मोठी गोष्ट नाही आहे. तुम्ही स्वतःचं घर सांभाळायला तुम्ही इतके सारे तुम्ही विचार करता की मला इथे ह्या कोपऱ्यावर काय करायचं आहे, तिथे कसं करायचं आहे, त्या शेतीमध्ये कसं करायचं आहे, त्या गेटवर कोणती व्हॅल्युएशन करायची आहे, काय करायचं आहे, असे असे कितीतरी हजारो प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये येतात. तुमची जिंदगी तुमच्या जसं की तुमच्या मुलांना तर तुम्हाला करून टाकायची, हां माझ्या मुलाला काय करायचं आहे, त्याला किती जमीन घेऊन देऊ, त्याला किती त्याला मजली घर बांधून देऊ, त्याला काय काय करून ठेवू, त्याला किती पैसे जमा करून ठेवू. पण इतक्यानेच काय होणार आहे? साधं त्याला शिकून सुद्धा साधं नोकरी नाही मिळत, साधं कोणतं काहीच नाही मिळत, तर इतक्यानेच काय होणार आहे? फक्त तुम्ही जिथपर्यंत जिवंत आहात तिथपर्यंत तुमच्या मुलांचं सुख आहे, मग तुमचं मेल्यानंतर काय? ते सगळे रस्त्यावर येतील. म्हणून तुम्हाला सांगते, कळकळीची विनंती आहे की आता हे तुमचं भविष्य तुम्ही चुकीच्या माणसांकडे जाऊ नका देऊ. जर भलाई जर नसेल ना तर नका देऊ, डायरेक्ट खरंच नका देऊ. कारण तुम्ही चांगल्याच माणसांना तुम्ही वोट द्या. तुम्ही विचार करा की खरंच हा माणूस काय करू शकते, का देऊ शकते का साथ. नाही तर नुसते फक्त कोणी बोलून दाखवतात, बोलून दाखवण्यामध्ये ना करण्यामध्ये खूप जास्त फरक आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून चांगल्याच माणसांना तुम्ही वोटिंग द्या, पूर्ण तुम्ही डिटेल माहिती घ्या आणि जे पैसे तुम्हाला देत आहे ना ते पैसे घेऊन घ्या, पण वोटिंग बिलकुल देऊ नका त्या माणसांना. हे कडकडीचीच सांगत आहे मी तुम्हाला की जे तुम्हाला पैसे देत आहे ना ते तुम्हाला विकत घेत आहे, विकत. आता जे वरून पैसे येते ते तुम्हाला वाटत आहे, आपल्या घरून नाही वाटत आहे. आणि जे काही घरून वाटत, ठीक आहे, घरून वाटत असेल ते पैसा, पण जो वरून पैसे येईल तर मग तो पैसा सगळं गोळा करून आपल्या घरामध्ये ठेवतील. ठीक आहे, तुम्हाला आता घरातला पैसा पूर्ण उधळत आहे तुमच्यावर, पण जेव्हा ते करोडो रुपये पूर्ण बिलटेचे बिलटे तेव्हा ते आपल्या बेडमध्ये ठेवतील, दिवाणमध्ये लपवून ठेवतील, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला फक्त साध्या अर्ध्या ग्लासाच्या पाण्यामध्ये तुम्ही फुसलू नका. कोणी दारूमध्ये फुसलते तर कोणी मटणमध्ये फुसलते, कोणी 10 पैशामध्ये फुसलते तर कोणी 10-20 रुपयामध्ये फुसलते. तुम्ही जे मिळते ते घेऊन घ्या, जे मिळते ते तुम्ही पिऊन घ्या, जे मिळते ते ठेवून द्या, येते तर ठेवून द्या, पण वोट मात्र तुम्ही सोचून समजूनच द्या, सोचून समजूनच तुम्ही वोटिंग करा. ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या, म्हणजे त्यांनाही माहीत झालं पाहिजे की आपलं, मी, माझं घर, माझं गाव, माझं शहर, माझं भारत, माझं राज्य हे हा चेंज व्हायलाच हवं, हे चेंज व्हायलाच हवं. कारण आजपर्यंत जे आपण दिवस बघितलं ते खरंच आपण आता मी सांगू नाही शकत, तुम्ही सांगू नाही शकत. जर मी सांगितली तर मी फसेन आणि जर तुम्ही सांगितलं तर तुम्ही फसणार. म्हणून जे आहे जसं आहे तसं चालू द्या. आता तुम्ही प्रेझेंटकडे बघा, प्रेझेंटकडे बघा, ओके. आणि तुम्ही चतुराईने आता काम करा. आणि व्हिडिओ कसं वाटलं तर सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.